मनसे आणि महाविकास आघाडीतर्फे एक तारखेला सत्याचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. मतदार यादीतील झालेल्या घोळाविरोधात आवाज उठवण्यासाठी नागरिकांनी सहभाग होण्याचे केलं आवाहन. मुंबईत राष्ट्रवादीचं आंदोलन. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आंदोलन. मेहबूब शेख यांचं मंत्रालयासमोर आंदोलन. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोलिसांचा तगडा बंदोबस्त. एकशे चाळीस कोटींच्या विकास कामांवरून महायुती आणि मविआ आक्रमक झाल्यानं तणावाची परिस्थिती. विजय वडेट्टीवार यांना आली आयकर नोटीस. गडचिरोलीमध्ये काँग्रेस पक्षप्रवेश सोहळ्यात दिली माहिती. आपण संघर्षातून उभे झालेलो आहोत, त्यामुळे आपल्याला अशा नोटिशीला घाबरण्याचं काही कारण नाही, विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं. शिवसेना अजिबात अस्वस्थ नाही, ताकदीचे लोक शिवसेनेला लागत नाहीत, भाजपच्या ऑपरेशन लोटसवर रवींद्र धंगेकर यांची प्रतिक्रिया. धाराशिवमध्ये मविआ आणि महायुती आमनेसामने. शहरातील एकशे चाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांच्या स्थगितीवरून बॅनर वॉर, परिसरामध्ये तणावाचं वातावरण. सुषमा अंधारे यांनी घेतली महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट. रणजित सिंग निंबाळकरांनी महिला डॉक्टरवर दबाव दिला, सुषमा अंधारेंचा गंभीर आरोप. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार हैदराबाद दौऱ्यावर. रामोजी फिल्म सिटीला भेट देऊन करणार पाहणी. या ठिकाणी महाराष्ट्रातील चित्रपट निर्मितीच्या पायाभूत सुविधांना बळकटी देण्यासाठी करणार सखोल अभ्यास. पंढरपुरात मतचोरी संदर्भात बारा हजार हरकती आणि चोरीच्या विरोधात मनसे कोर्टात जाणार, मनसे नेते दिलीप धोत्रे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. मंत्री कोकाटे बदनामी प्रकरणी नाशिक पोलिसांचा अहवाल न्यायालयात सादर. रोहित पवारांनी केला होता व्हिडिओ शेअर. कोकाटे यांनी नाशिकच्या न्यायालयात केला होता अब्रू नुकसानीचा दावा दाखल.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.